तर नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मित्रांनो, आजच्या जो एपिसोड होणार आहे तो खूपच मस्त आणि हास्यकारक होणार आहे, कारण आजच्या घरामध्ये आलेले आहेत पिंगा ग पोरी पिंगा आहे या मालिकेतील ॲक्टर्स. आणि मित्रांनो, आज पुन्हा एकदा तोच गेम खेळला जाणार आहे, तो म्हणजे सूरज आणि अंकिता जो आहे ते गेसवाला गेम जो आहे ते गेम आज खेळला जाणार आहे. तुम्हाला माहितीच आहे, जेव्हा ते दोघे गेम खेळतात तेव्हा सगळ्या घरातून हसून फुटू फुटू बाहेर येते, रस्ता पण ऐकू आल्या जाते. तर मित्रांनो, आज तोच गेम खेळला गेला आहे व आज सूरजला गेस करायचे होते म्हणजे सुतारफण. हा मित्रांनो, सुतारफण हे एक गुजराती डिश आहे मित्रांनो, आणि ती डिश सूरजला गेस करायची होती. तर तो गेस करण्यासाठी अंकिता खूपच जास्त मेहनत करत होती. ती सुरुवातीला म्हणली तो एक पक्षी असतो जो लाकडाला टोचणी मारतो, ते कोणता असतो. त्यानंतर सूरजने सुतार पक्षी हे गेस केले व नंतर त्यासाठी केस विचारण्यासाठी ते काय वापरतात असे म्हणून तिने फणी अशा दोन जे शब्द आहेत त्या कंबाईन करायला सांगल्यानंतर सूरजने तिसरा शब्द काय तर काढला. मग त्यानंतर सर्वांचे हसू फुटले व अशा प्रकारे मित्रांनो, सर्व घरामध्ये आजचा जो एपिसोड आहे खूपच जास्त पाहिला जाणार आहे असे सर्वांना वाटत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा एपिसोड कसा वाटणार, तुम्ही पाहाल की नाही हा हे कमेंटमध्ये नक्की सांगा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर मित्रांनो, शेवटी सूरजने सुतारफण हा गेस केलेला आहे, तरी कॉंग्रॅच्युलेशन मित्रांनो. तर धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय, काळजी घ्या, टेक केअर.